भर मुसळधार पावसानं पुरती दाणादाण उडवून दिली आहे. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पावसाचा धडाका सुरू आहे. अनेक नद्यांना पूर आलेत. कमी वेळात मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसानं खरीपाच्या पिकांचं अनेक ठिकाणी नुकसान झालंय. पाहुयात महाराष्ट्रातल्या पावसामुळे झालेल्या नुकसानीच्या बातम्यांचा सविस्तर आढावा. तर नंदुरबार जिल्ह्यात रात्रीपासूनच रिमझिम पाऊस सुरू आहे. तसंच सीमेलगत असलेलं मध्य प्रदेशात सुद्धा मुसळधार पावसामुळे शहादा तालुक्यातल्या गोमाई नदीला पूर आलाय. पावसाळा सुरू होऊन दोन महिने उलटल्यानंतर पहिल्यांदाच पूर आल्यानं ग्रामस्थांची नदीपात्राकडे मोठ्या प्रमाणावर गर्दी जमते आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं नदी किनाऱ्यावर असलेल्या गावांना त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर तिकडे राधानगरी धरणाचे सर्व स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले. धरण क्षेत्रात पावसाचं प्रमाण वाढलंय आणि त्यामुळे धरण पुन्हा ओव्हरफ्लो झालंय. धरणाचे सातही दरवाजे आज पहाटे उघडलेत. प्रशासनाकडून नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहनही करण्यात आलंय. जळगाव जिल्ह्यातील हतनूर धरणाचे चौदा दरवाजे एक मीटरनं उघडण्यात आले. धरणातून अठ्ठावीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग तापी नदी पात्रात सोडण्यात आलाय. हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणात पाण्याची आवक वाढली आहे. धरणाचे चौदा दरवाजे उघडण्यात आल्याची माहिती पाटबंधारे विभागानं दिली आहे. धरणात पाण्याची आवक वाढत राहिली तर धरणातून पन्नास ते पंच्याहत्तर हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता पाटबंधारे विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे तापी नदीकाठच्या गावांना प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर तिकडे वाशिम जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. मालेगाव तालुक्यात रविवारी सायंकाळच्या दरम्यान ढगफुटी सदृश असा पाऊस झालाय. मेडशी गावात पावसाचे पाणी गल्लीबोळ आणि घरात साचलंय. नदी नाल्याला पूर, शेत जमीन पाण्याखाली, उभ्या पिकांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. तर अमरावती आणि यवतमाळ जिल्ह्यातील दमदार पावसानं वर्धा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील वर्धा नदी ही दुथडी भरून वाहत आहे. पुलावरून पाणी वाहू लागल्यानं गडचांदूर मार्गावरच्या भोयेगाव मार्ग हा पाच तासांहून अधिक काळ बंद होता. पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे वाहनाच्या रांगाच्या रांगा लागल्यात. तर तिकडे हिंगोली जिल्ह्यात कालपासूनच जोरदार पाऊस सुरू होता. त्यामुळे यवतमाळ आणि हिंगोली जिल्ह्याच्या सीमेवर असलेलं इसापूर धरण शंभर टक्के भरलंय. इसापूर धरणाचे पंधरापैकी तेरा दरवाजे उघडण्यात आलेत, तर त्यापैकी सात गेट दीड मीटरनं उघडण्यात आलेत. एकूण तेरा गेटमधून चोपन्न हजार चारशे सहासष्ट क्युसेक वेगानं पैनगंगा नदीपात्रात सध्या पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पैनगंगा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील घोरदरी इथले शेतकरी पुराच्या पाण्यात वाहून गेलाय. धोंडीराम घोगरे असं या चाळीस वर्षीय शेतकऱ्याचं नाव आहे. शेतकरी काल शेताकडे जात असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं ओढ्याला आलेल्या पुराच्या पाण्यात तो वाहून गेलाय. दरम्यान पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांनी प्रशासनाला या संदर्भात आज माहिती दिल्यानंतर या शेतकऱ्याचा शोध घेण्यास सुरुवात करण्यात आली आहे. तर वाहून गेलेल्या शेतकऱ्याच्या शोधासाठी नांदेडवरून एनडीआरएफ टीम देखील बोलावण्यात आली आहे.
तिकडे जळकोट तालुक्यात अनेक गावांचा संपर्क तुटला. लातूर जिल्ह्यात दोन दिवस झालेल्या संततधार पावसामुळे तिरू नदीला पूर आलाय आणि या पुरामुळे जळकोट तालुक्यात अनेक गावांचा संपर्क हा तुटलाय. जळकोट तालुक्यातील अतनूरच्या पुलावरून पाणी वाहत आहे आणि त्यामुळे शिवाजीनगर तांडा, मेवापूर, चिंचोली, अतनूर, गव्हाण, रावणकोळा, गुत्ती या गावात जाणाऱ्या लोकांची तारांबळ उडाली. चार ते पाच तास या पुलावरून पाणी वाहत होतं आणि त्यामुळे वाहनं देखील अडकून पडली. दरम्यान पूर परिस्थितीवर प्रशासनाचं लक्ष असल्याचं जळकोट तहसीलदारांकडून सांगण्यात आलंय. तर नुकसानग्रस्त भागाची पाहणी तलाठी मंडळ अधिकाऱ्यांकडून करण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. तर गेल्या अठ्ठेचाळीस तासात धाराशिवमध्ये देखील मुसळधार पावसानं जिल्ह्यात तीन जणांचा बळी घेतलाय आणि याच पावसामुळे जिल्ह्यातील महत्त्वाचा तेरणा प्रकल्प भरून वाहू लागलाय. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं प्रकल्पात जलपूजन करण्यात आलंय. तेरणा प्रकल्प भरल्यानं आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. त्याचप्रमाणे धाराशिवसह तेर, ढोकी या गावांचा पाणी प्रश्न सुद्धा मिटणार आहे. गेल्या बहात्तर तासात झालेल्या मुसळधार पावसामुळे परभणी जिल्हा अतिवृष्टीचं मंडळ बनलंय. प्रशासनाच्या आकडेवारीनुसार जिंतूर तालुक्यात आडगावात एकाहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तिकडे पूर्णा तालुक्यात सहासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. याच तालुक्यातल्या चुडावा गावातही सहासष्ट मिलीमीटर इतका पाऊस झालाय. तर पूर्णा तालुक्यातल्याच कावल गावात त्र्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. या पावसामुळे खरीपाचं मोठं नुकसान झालंय. जिल्हाधिकाऱ्यांनी पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तर गेल्या चोवीस तासात रत्नागिरीच्या उत्तरेत धुमशान केल्यावर आता पावसानं आपला मोर्चा दक्षिणेकडे वळवलाय. संगमेश्वरच्या माखजन बाजारपेठेला पुन्हा एकदा पुराचा धोका निर्माण झालाय. गड नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. माखजन बाजारपेठेत पुन्हा पाणी शिरू लागलंय. तीन दिवसात दुसऱ्यांदा बाजारपेठेत पाणी शिरलंय. सतत पुराचं पाणी बाजारपेठेत येत असल्यानं व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. तिकडे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यालाही मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. संततधार पावसामुळे दापोलीतल्या कुडावळे नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. या नदीला पूर आल्यानं दापोली मंडणगड राज्यमार्गावरची वाहतूक ही पूर्णपणे ठप्प झाली आहे. दादर पुलावरून नदीचं पाणी वाहत असून गेल्या तीन तासांपासून वाहतूक बंद आहे. तर गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नांदेड जिल्ह्यात नद्या नाल्यांना पूर आलाय. पैनगंगा नदीला पूर आल्यानं नदीवरचं सहस्त्रकुंड धबधब्याला रौद्र रूप आलंय. किनवट तालुक्यात इस्लापूर इथे नांदेड ते यवतमाळ सीमेवर हा धबधबा आहे. सध्या नांदेड, हिंगोली आणि यवतमाळ जिल्ह्यात जोरदार असा पाऊस बरसतोय. त्यामुळे पैनगंगा नदीला पूर आलेला आहे आणि त्यामुळे सहस्त्रकुंड धबधब्याचं असं विक्राळ दृश्य आज सकाळपासूनच पाहायला मिळालंय. हा धबधबा पाहण्यासाठी इथे पर्यटक गर्दी करतायत. दरम्यान दोन दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे नांदेड जिल्ह्यात अनेक नदी नाल्यांना पूर आलाय. नांदेड शहराजवळच्या पासदगाव इथल्या आसना नदीला पूर आलाय. पुराचं पाणी पुलावरून वाहत आहे आणि त्यामुळे नांदेड मालेगाव दरम्यानची वाहतूक ही बंद करण्यात आली आहे. नदीकाठच्या हजारो हेक्टर क्षेत्रात पुराचं पाणी हे मोठ्या प्रमाणात साचलंय, त्यामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय.
तर पैनगंगा नदीच्या पुरामुळे नांदेड जिल्ह्यातील किनवट शहराला पाण्याचा विळखा बसलाय. पैनगंगा नदीचं पात्र किनवट शहराला लागूनच आहे. आज दुथडी भरून वाहणाऱ्या पैनगंगा नदीचं पाणी हे किनवट शहरातल्या अनेक भागात शिरलंय. त्यामुळे किनवट शहरात नजर जाईल तिकडे पाणीच पाणी होतं. किनवट शहरातील सखल भागात पाणी शिरल्यानं काही कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. किनवट शहरातील आजच्या सद्यस्थितीचे ड्रोन कॅमेराद्वारे गणेश बिनगेवार यांनी चित्रण केलंय.